नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर ओबीसी समाज देखील मुंबईत लवकरच महामोर्चा काढणार आहे. दसऱ्यानंतर 8 किंवा 9 ऑक्टोबर रोजी मुंबईत भव्य ओबीसी महामोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती मिळते. तर या पार्श्वभूमीवर आज ओबीसी समाजाच्या विविध संघटनांच्या नेत्यांची ऑनलाईन बैठक होणार असून यामध्ये मोर्चाच्या अंतिम तारखेचा निर्णय घेतला जाणार आहे. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटियर आधारित कुणबी प्रमाणपत्र देण्यास मान्यता दिली आणि त्यानुसार अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. या निर्णयाविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात 2 जनहित याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. एक याचिका शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने तर दुसरी विनीत धोत्रेंनी वैयक्तिकरित्या दाखल केली आहे. 2 सप्टेंबरची अधिसूचना बेकायदेशीर असल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आलाय. हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून कुणबी प्रमाणपत्र देणं म्हणजे घटनात्मक निकषांचं उल्लंघन आहे, त्यामुळे अधिसूचना रद्द करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. ShivSena शिंदे गटामध्ये पदाधिकारी निवड सुरू आहे, परंतु या पदाधिकारी निवडीवरून ShivSena शिंदे गटामध्ये नाराजीचा सूर दिसतोय. मुंबई महापालिकेच्या तोंडावर ShivSena शिंदे गटामध्ये विभाग प्रमुखाची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये अनेक इच्छुकांना डावलण्यात आल्याने एकनाथ शिंदे यांच्याकडे भेटून त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. केंद्रीय मंत्री RamdasAthawale यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्ष मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत आहे. RamdasAthawale यांनी महायुतीचा मुंबई महापालिकेवरील ताबा निश्चित करण्यासाठी रणनीती स्पष्ट केली आहे. मुंबईत भाजपची मोठी ताकद असून महापालिकेवर भाजपचाच झेंडा फडकावून महापालिका महायुतीच्या ताब्यात आली पाहिजे हा आमचा उद्देश आहे, असं केंद्रीय मंत्री RamdasAthawale यांनी म्हटलंय. तसेच यावेळी उत्तर पश्चिम जिल्ह्यातील 42 पैकी 8 जागा आणि संपूर्ण मुंबईतील एकूण 20 जागा रिपाईला मिळाव्यात अशी मागणी RamdasAthawale यांनी केली आहे. पंतप्रधान NarendraModi यांनी सरसंघचालक MohaBhagwat यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त एक विशेष लेख लिहिला आहे. या लेखात मोदींनी MohaBhagwat यांच्या कार्याचं कौतुक केलंय. संघाच्या 100 वर्षाच्या इतिहासात MohaBhagwat यांचा काळ हा सर्वात परिवर्तनकारी होता असं NarendraModi यांनी म्हटलंय. MohaBhagwat यांच्या सातत्य आणि जुळवून घेणं या गुणांचं मोदींनी कौतुक केलंय आणि भागवतांनी अधिकाधिक तरुणांना संघ परिवारात आणले असे देखील NarendraModi यांनी या लेखात नमूद केले. नेपाळमध्ये सुरू असलेल्या हिंसक आंदोलनामुळे महाराष्ट्रातील सुमारे 150हून अधिक पर्यटक या ठिकाणी अडकल्याची माहिती समोर येते. यामध्ये सर्वाधिक 65 पर्यटक ठाणे जिल्ह्यातील असून सर्व पर्यटक सुखरूप आहेत अशी माहिती राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली आहे. सध्या या पर्यटकांच्या मदतीसाठी भारतीय दूतावास आणि राज्य सरकार प्रयत्न करत आहे. या अडकलेल्या पर्यटकांमध्ये ठाणे, पुणे, मुंबई, नाशिक, अकोला, यवतमाळ, लातूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमधील नागरिकांचा समावेश आहे.
सोलापुरात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचून पूरदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर, जुना विडी घरकुल, मित्रनगर, शेळगी या भागांमध्ये पाणी घरात घुसल्यानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. अनेक घरांमध्ये 2 ते 3 फुटांपर्यंत पाणी घुसल्याचं दृश्य देखील पाहायला मिळतंय. जुन्नरमध्ये वाढदिवसानिमित्त आयोजित शोभायात्रेत डीजे वाहनाच्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शोभायात्रेत डीजे वाहनाच्या अपघातात ढोल ताशा पथकातील आदित्य सुरेश काळे या युवकाचा मृत्यू झालाय, तर 6 जण जखमी झालेत. ही घटना काल दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जुन्नरमध्ये घडली. या प्रकरणी आयोजक देवराम लांडे, अमोल लांडे, डीजे मालक सौरभ शेखरे आणि चालक नामदेव रोकडे यांच्यावर जुन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारताने आशिया कप स्पर्धेतील पहिल्या सामन्यात UAE वर मोठा विजय मिळवलाय. भारताने अवघ्या 27 चेंडूतच हा सामना जिंकलाय. भारताने UAEला 57 धावांवर गुंडाळले. भारताने 1 विकेट गमावून 4.3 ओव्हरमध्ये 60 रन्स केलेत. कर्णधार म्हणून सूर्यकुमार यादव याचा आशिया कप स्पर्धेतील पहिलाच सामना होता. सूर्याने आपल्या नेतृत्वात भारताला या स्पर्धेत विजयी सुरुवात मिळवून दिली आहे. Sindhudurg जिल्ह्यातील मालवण ऐतिहासिक राजकोट किल्ला 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा पर्यटकांसाठी खुला करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या सभोवतालचा पदपथ खचल्याने त्याची दुरुस्ती करण्यासाठी किल्ला बंद ठेवण्यात आला होता. पावसाळ्यात Sindhudurg किल्ला बंद असल्यानं पर्यटकांसाठी राजकोट किल्ला आणि शिवपुतळा हे मोठं आकर्षण ठरतात. पर्यटकांनी किल्ला खुला होताच मोठ्या संख्येने हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.